नमस्कार, दाक्षायणी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे आप्पे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे आपल्याला भगर, साबुदाणा, डीप फ्राय करायला तेल, दही, जिरं, मीठ, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तुमच्या उपवासाला कोथिंबीर जिरं चालत असेल तर तुम्ही टाकू शकता, चालत नसेल नाही टाकलं तरी चालते. ही भगर आपण चार तास भिजवून घेतलेली आहे. हा साबुदाणा पण भिजवून घेतलेला आहे. आता याला दोन्ही याला आपण मिक्सरमधून बारीक करणार आहोत. हे भगर आपण आता मिक्सरमध्ये टाकून याला बारीक करून घ्यायचे आहे. आता हे मिक्सरमधनं फिरवल्यानंतर हे असं बारीक होते. पाण्याची जर गरज भासली यात तर आपण यात थोडंसं पाणी पण ॲड करू शकतो. यात थोडं पाणी टाकायचं आणि हा जो साबुदाणा आहे हा पण यात ॲड करायचा. यात दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आपल्याला. थोडीशी चव वेगळी लागते याची, त्यासाठी हिरवी मिरची टाकायची. आणि याला परत एकदा मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. यात थोडंसं दही टाकायचं. मिक्सरमधनं फिरवल्यानंतर हे असं बॅटर तयार होते याचं, असं बारीक हे असं करायचं. आता हे असं बॅटर तयार झालेलं आहे याचं. याच्यात चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. असं एकत्र फेटून घ्यायचं. यात थोडासा सोडा ॲड करायचा. तुम्हाला जेव्हा करायचे तेव्हा आपण त्यात सोडा टाकू शकतो, सर्व याच्यात नाही टाकला तरी चालते. हे मिश्रण एकसारखं फिरवून घ्यायचं. आता थोडं सिंपल आपण बॅटर याच्यासाठी काढून ठेवूया आप्यासाठी. बाकीच्या याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकूया, थोडी कोथिंबीर आणि एकत्र असं फेटून घेऊया. तुमच्याकडे उपवासाला खात असेल तर तुम्ही टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालते. मऊ लुसलुशीत आप्पे बनवूया आपण. आता आपण दह्याची चटणी बनवणार आहोत आप्यासोबत खाण्यासाठी. त्यात टाकणार आहोत ह्या मिरच्या, थोडं चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं खोबरं, थोडं शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार साखर आणि दही. आता याला मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. ह्या आप्पे पात्रामध्ये आपण असं तेल लावून घेऊया. एका याच्यामध्ये सिंपल आप्पे टाकून घेऊया आपण. आता एका याच्यामध्ये कोथिंबीर आणि जिरे टाकलेले आप्पे टाकून घेऊया. दोन होते. आता हे भांडं आपण गॅस शेगडीवर ठेवून घेऊया. गॅस थोडा कमी करूया आणि झाकण ठेवूया. आता पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर वरचा भाग खाली परत हे करायचा. ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला हे असे आले पाहिजे.
काही नाही होणार आणि काही होऊन चालणारच नाही. काही नसेल आपण इथे पाणी गिरावं.
हे आप्यासोबत खाण्यासाठी दह्याची खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. हे झाले आपले उपवासाचे आप्पे तयार, मऊ आणि लुसलुशीत. खाऊन बघा, करून बघा, आवडीने खासाल. धन्यवाद.